मतांच्या आकडेवारीत काँग्रेस पुढे होती तरी भाजपने सत्ता राखली. बहुतांश एक्झिट पोलचे अंदाज खोटे ठरवत भाजपची वाटचाल बहुमताकडे झाले. विनय फोगाटला रोखण्यात अपयशी ठरलेली भाजप जिंकली आणि काँग्रेस हरला. पण एवढाच अर्थ या निवडणुकीचा नाही. काँग्रेसच्या पराभवाची अनेक कारणं आहेत. हरियाणाच्या जनतेने काँग्रेसला का नाकारलं? पक्षातील नाराजीनेच काँग्रेसचा काटा काढलाय का? अधिक मतं मिळूनही काँग्रेस कशी हरली? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. काँग्रेसची सत्ता येणार असा अंदाज बहुतांश एक्झिट पोलमधून व्यक्त करण्यात आला होता. मतमोजणी सुरू झाली आणि सकाळच्या टप्प्यात तसे चित्रही दिसू लागले. काँग्रेसने 60 जागांवर आघाडी घेतली होती. भाजप केवळ 20 जागांवर आघाडीवर होता. सकाळी 11 वाजून 20 मिनिटांपर्यंत काँग्रेसला 40.3% अर्थात 18,05,654 मतं मिळाली होती, तर भाजपला 39.7% अर्थात 17,50,722 मतं मिळाली होती. एक प्रकारे काँग्रेसला मतं अधिक मिळाली होती, पण भाजपने अधिक जागांवर आघाडी घेतली. त्यामुळे दुपार होईल तसा उलटफेर सुरू झाला आणि तो भाजपला स्पष्ट बहुमत आकडा गाठता आला. दुसरं कारण आहे, 2019 मध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं, त्यामुळे जेजेपीला सोबत घेऊन सरकार स्थापन करावं लागलं होतं. मनोहरलाल खट्टर मुख्यमंत्री बनले तर जेजेपीचे दुष्यंत चौटाला उपमुख्यमंत्री बनले होते. काही महिन्यांपूर्वी हरियाणात मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या. मुख्यमंत्री खट्टर यांना बदलण्यात आलं. त्यांच्या जागी मुख्यमंत्री म्हणून नायब सैनी यांची निवड करण्यात आली. दुष्यंत चौटाला सरकारमधून बाहेर पडले. मुख्यमंत्री बदलल्यामुळे भाजपला फटका बसणार असं सांगितलं जात होतं. मात्र मोदी शहा यांचे हे धक्कातंत्र यशस्वी ठरलं आणि काँग्रेस पराभूत झाली. तिसरं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं होतं, त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला. या आत्मविश्वासाच्या जोरावर काँग्रेस निवडणुकीच्या मैदानात उतरली. प्रचाराला सुरुवात झाली, पण निवडणुकीचा प्रचार सुरू असतानाच काँग्रेसच्या दिग्गज नेत्या कुमारी शैलजा या नाराज असल्याच्या बातम्या आल्या. परंतु प्रचाराच्या धामधुमीत काँग्रेस आपल्या नेत्यांची नाराजी दूर करण्यात अपयशी ठरलं. आता स्वाभाविकच आहे की नाराज नेत्यांमुळे काँग्रेसला नक्कीच फटका बसला असणार. मात्र हा फटका केवळ हरियाणा काँग्रेसपुरता मर्यादित नाही, तर लोकसभेत मिळवलेल्या देशातील काँग्रेसच्या आत्मविश्वासालाही ठेच पोहोचवून जाणार आहे. शेतकरी आंदोलन, खेळाडूंचं आंदोलन आणि सरकारबाबतच्या अँटी इन्कम्बन्सीच्या जोरावर सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेस सत्ता स्थापनेसाठी सज्ज झाला होता. शिवाय भाजपच्या काही नेत्यांनी या आंदोलनाबाबत वादग्रस्त विधानं केली होती. महिला खेळाडूंच्या लैंगिक शोषणाच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या हरियाणाच्या खेळाडूंना पोलिसांकडून अपमानास्पद वागणूक मिळाली होती. या सगळ्यांच्या जोरावर सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या काँग्रेसची मेहनत धुळीस मिळाली. काँग्रेसचे प्रयत्न अपुरे पडले आणि भाजप सत्तेत आली. तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेसची कुठे चूक झाली, काय सुधारणा करायला हव्या होत्या, याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.